जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. सोलर एक्सप्लोसिव्ह कंपनी मालकाविरुद्ध तातडीने गुन्हा दाखल करा, बच्चू कडू. काटोल तालुक्यातील बाजारगाव येथील सोलर एक्सप्लोसिव्ह कंपनीच्या बुधवारी मध्यरात्री झालेल्या भीषण स्फोटात एक कामगार ठार झाला असून 16 जण जखमी झाले आहेत. हा स्फोट कंपनीच्या PP 15 प्लांटमध्ये रात्री 12 वाजून 30 मिनिटांनी च्या सुमारास घडला. या दुर्घटनेने 2018 मधील अशाच एका मोठ्या स्फोटाची आठवण करून दिली आहे. जखमींपैकी 4 जणांची प्रकृती गंभीर असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बाजारगाव येथील सोलार कंपनीमध्ये झालेल्या भीषण स्फोटामुळे परिसरात मोठी दहशत पसरली आहे. या घटनेत किती जणांचा मृत्यू झाला किंवा किती जखमी झाले याबाबत कंपनी प्रशासन कोणतीही ठोस माहिती देण्यास तयार नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संरक्षण क्षेत्रासाठी स्फोटके आणि शस्त्रे तयार करणाऱ्या आणि सुमारे 30 देशांना निर्यात करणाऱ्या सोलर इकॉनॉमिक एक्सप्लोसिव्ह लिमिटेड या कंपनीत वारंवार होणाऱ्या अशा दुर्घटनांमुळे सुरक्षिततेच्या उपायांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कंपनीतील सुरक्षा व्यवस्थेचा अभाव आणि कर्मचाऱ्यांच्या जीविताची काळजी घेण्यात होणारी हलगर्जीपणा यामुळे स्थानिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. अशा दुर्घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कठोर सुरक्षा नियम लागू करणे आणि त्यांची प्रभावी अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. या दुर्घटनेची माहिती मिळताच प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक तथा माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी कंपनी प्रशासन व पोलीस अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. मोठ्या संख्येने गावकरी या ठिकाणी जमले होते. ग्रामस्थांच्या भावनांना पाठिंबा देत बच्चू कडू यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की या दुर्घटनेला जबाबदार असलेल्या मालकाविरुद्ध तातडीने गुन्हा दाखल झाला पाहिजे. निष्पाप नागरिकांच्या जीवाशी खेळ केला गेला आहे, तो आम्ही अजिबात सहन करणार नाही. या कठोर भूमिकेमुळे त्या ठिकाणी मोठा गदारोळ झाला व प्रशासनाला ग्रामस्थांच्या तीव्र भावना समोर झुकावे लागले. KND news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.
हा मस्त कायदा आहे तुमचा, बढिया. आणि मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यात होत हे. कॅबिनेट मंत्री गडकरी इथं राहतं, इथून पुऱ्या देशाला RSS चालवतं, त्या जिल्ह्यामध्ये हे हाल. आता आमचा कामगार मेला, आता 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 काही नाही, पण हा जर मुस्लिम आणि हिंदूच्या दंगलीत मेला असताना मग नागपूर बंद राहिलं असतं. पण ह्या मालकानं मारलं त्या हिंदू कामगाराला, आता त्याला काही कदर नाही. एक कामगार म्हणून मेला तर तो हिंदू होत नाही आणि दंगलीत मेला तर हिंदू होतं त्या देशामध्ये. आता घटना मान्य करतो हो, तुमच्या ह्या 2-3 वर्षामध्ये 4-5 घटना होतोय, हे की लहान लहान शांत गोष्ट यांनी सांगितलंच नाही तुम्हाला.
पोलिसांकडून आम्हाला हे अपेक्षा आहे ना, काय यांच्या 6 महिन्यातले रिपोर्ट काय आहे, किती लोकांच्या व्हिजिट झाल्या, त्यांनी काय सूचना केल्या, ते व्हिजिट केले आले खाऊनच चालले गेले का?